जय छत्रपती शिवराय. आपलं दुसरं चॅनल आहे जे की वृषाली दिनेश शॉर्ट या नावाने आहे. बऱ्याच वेळेला मी त्याच्या कम्युनिटी पोस्टमध्ये लिंकही शेअर करत असते, तर प्लीज एकदा तिथेही भेट द्या आणि त्या चॅनललाही असंच भरभरून प्रेम द्या. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे कोल्हापूरमधील कोल्हापूर शहरामधील महाद्वार रोडला एक सत्तर वर्षांची जुनी परंपरा असलेले ते एक दुकान आहे. तर त्याची तुम्हाला माहिती पुढे ते ओनर देतच आहेत की त्यांच्या शॉपमध्ये काय काय मिळतंय आणि त्याच्या किमती पण तुम्हाला समजतील. या शॉप व्यतिरिक्त जर अजून काही माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला कोल्हापूर gandhinagar इथली भरपूर माहिती आहे, तुम्ही ती पाहू शकता. तर मंडळी, हे जे दुकान आहे हे आहे महाद्वार रोड कोल्हापूर येथे. तर हे दुकान सापडण्यासारखं आहे. तर चला आपण या दुकानातील माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अ, साडी आहेत की ड्रेस पण आहेत?
अ, साडी तर मुख्य साडीचा हे आहे शॉप आणि बाकी धार्मिक कार्यासाठी लागणारी धोतर, चोळी, उपरणी अशा प्रकारचे जे आणि एकोणीसशे त्रेपन्नपासून आमचं हे दुकान इथं स्थित आहे आहे सत्तर वर्ष झाली आता ह्या दिवाळीमध्ये.
हां, ओके आहे. ओके, होय का?
हां, गेल्या दिवाळी.
अरे वा, खूपच जुनं आहे. म्हणजे हे पारंपरिक गोष्टीसाठी खूप फेमस असेल.
हो, खूप जुनं आहे. हो हो.
अ, तर आता साड्यांमध्ये तुम्ही एकच प्रकार ठेवता की त्याच्यामध्ये काही पार्टीवेअर असतात की ट्रॅडिशनलच आहेत?
हां, सगळ्या प्रकारचे असतात, म्हणजे सगळ्या प्रकारचे असतात.
सगळे प्रकार आहेत. बरं.
सहावारी पण आहेत, नऊवारी पण आहेत. आता नऊवारीचं प्रमाण कमी झालं आहे, म्हणजे रेग्युलर वापरणारं.
हं, सहावारी. हं.
पण नऊवारी सर शक्यतो आता लग्नामध्ये नवऱ्या मुलीला शक्यतो एखादी साडी किंवा त्यांच्या कोणी नातेवाईक असेल तर थीम म्हणून असेल तर त्या प्रकारे जरा चालू शकतं, चालतात.
हां, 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 हां. हां, हां. पण ती आता डिमांड आहे लग्नासाठी, तर ते मिळू शकतं.
हां, नाही ते हां, मिळू शकतात त्या.
पण आता त्याच्यामध्ये काय आहे की ती साडी शिवून पण अ, घ्यावी लागते, तर ती सोय तुम्ही करता की ती बाहेर करायची?
हो, शिवून पण घ्यावे लागते. हां, नाही, शिवून आम्ही अ, म्हणजे आमचे टेलर आहेत, त्यांच्याकडे आमची अ, मा मापाप्रमाणे कलर त्यांच्या चॉईसप्रमाणे साडी शिवून दिली जाते.
हां, ओके. म्हणजे त्याचे रेट आम्हाला वेगळे लागणार चार्जेस?
हो, ॲक्च्युली कारण त्याचे चार्जेस, तो स्टिचिंग चार्जेस त्याचे वेगळेच असतात, त्याचे काय असतील आणि प्लस साडीचे जे काय असतील ते असेल.
हां हां, म्हणजे साडी. हां, ठीक आहे, चालेल.
आणि सुरुवातीपासून आमचं हे काय असल्यामुळे फिक्स रेटची सिस्टीम आहे. अगदी जास्ती काय असेल तर दोन पाच टक्के एक मोठी रक्कम असेल.
हां, हे जे खाली तुम्ही अ, साड्या ज्या लावलेल्या आहेत, त्या I थिंक सिफॉन आहे ना हे?
हां, ते सिफॉनमध्ये त्यांचे वर्धमान मिलचे आहेत त्या.
हं.
सिफॉन
ह्याचे रेट काय आहेत?
हे चारशे वीसमध्ये आहे ते.
चारशे वीस. मस्त साड्या
ते तशा तशा टाईपमध्ये दुसऱ्या कंपन्यांचे घेतले तर तीनशे, पावणे तीनशे अशा पद्धतीने त्याची कॉस्ट असू शकते.
आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये
पण ह्याचे एक स्टँडर्ड वेगळं असल्यामुळे क्वालिटी मेंटेन त्याची कायमची वर्धमान मिलची स्टँडर्ड असते.
ओके, वर्धमान ऐकून आहे.
हां
आता संक्रांतीसाठी खास काळ्या साड्या. ही साडी कितीची लावली तुम्ही?
हां, काय एक मिनिट हा, बघून सांगतो.
हां हां. अ, हे कशामध्ये आहे साडी? जॉर्जेट.
जॉर्जेट शिफॉनमध्ये आणि ते पूर्ण विविंगमध्ये आहे.
Georgette chiffon.
ओके, ब्लॅक साडी मस्त दिसते.
ती काहीतरी बाराशे ऐंशी.
ओके, तेराशे बाराशे ऐंशी.
हां,
बरं, आता तुम्ही म्हणाल तसं आम्ही बार्गनिंग नाही करू शकत,
नाही नाही, म्हणजे केलं तरी आम्ही कमी जास्त नाही करत.
म्हणजे हे फिक्स आहे की बाराशे ऐंशी.
बरोबर बरोबर.
खतरनाक साडी आहे बरं का ही. हां, हे जरा वेगळंच आहे काहीतरी.
हां, किंवा असं काठापदरामध्ये जसं असं ब्लॅकमध्ये असेल.
ओके, हां, हे इरकली म्हणतात का?
इरकली, बरोबर.
हां, हे कितीचे?
ह्याच्यात साधारण साडेपाचशेपासनं आज सातशे, आठशे, हजार, बाराशे.
आता ही तशी तुम्हाला दिसायला ही सातशेमध्ये आहे.
ही सातशेवाली आहे.
ही सातशे, म्हणजे काही
हां,
सातशे.
फरक काठामध्ये? नाही.
कापडामध्ये फरक येते, पदरात फरक येते.
का काठामध्ये फरक असतो, कापड फरक असतो,
त्यात आणखी चौदाशेची पण आहे.
बरं, हां, म्हणजे स्टार्टिंग तुम्ही कितीची म्हणालात?
क्वालिटीमध्ये जसं फरक असेल. साडेपाचशेपासून,
साडेपाचशे.
साडेपाचशेपासून.
साडेपाचशे.
आता हे काहीतरी वेगळं दिसतंय, हे काय आहे?
कोल्हापुरीमध्येच येते.
कोल्हापुरीमध्ये ते.
कोल्हापुरी.
हां
बरं, कोल्हापूरला आला तर हे फेमस आहे काहीतरी कोल्हापुरी.
हां, हे हे सगळं सगळं कोल्हापुरीमध्येच येते.
कॉटनमध्ये अशा.
इरकल जे म्हणतात ना, हे कोल्हापुरी म्हणून सुद्धा चालतं.
हं. हो का? हे इरकलीच आहे का?
हा, हिरकलमध्ये फक्त बॉर्डर अशी वेगळी येते.
हा, इरकल वेगळी बॉर्डर.
बरं, ह्याची काय रेट आहे तरी?
ही नऊशे सत्तर रुपये.
नऊशे सत्तर.
नऊशे सत्तर. नऊशे सत्तर बरोबर.
नऊशे सत्तर.
हां, नऊशे.
हा, नऊशे सत्तर. यात तुम्हाला असा चेक्स पण येईल, प्लेन पण येईल, वेगळे कलर पाहिजे कलर दुसरे आहेत, वेगळ्या पॅटर्न त्यातलेच
ओके, छानच आहे. हो का?
हां, हे थोडं वेगळं आहे, पॅटर्न वेगळा आहे.
वेगळं.
हे सगळे पारंपरिक आहेत.
अशामध्ये, अशामध्ये
ओके,
कॉटनमध्ये वगैरे असं रेग्युलर यूजसाठी, म्हणजे थोडंसं तुम्ही, हां, थोडंसं तुम्ही बाहेर जाताना पण वापरू शकता, नाहीतर हां रेग्युलर वेगळे येतात.
कॉटन साडी. हां, हे रेग्युलरसाठी. म्हणजे ह्याची काय रेंज येतात तरी?
पाचशेपासून आठशे, साडेआठशेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे येतात.
पाचशे. वाव, मस्त दिसते पण ही साडी, खूपच हे एकदम भारी आहे.
आता ही सहाशेची आहे. हां
सहाशे रुपये म्हणजे ह्याला बरोबर आहेत, योग्य आहेत.
हां,
चेक्स अशा हे पण कोल्हापुरीमध्येच येते, चेक्समध्ये.
आणि कसं होतं, ह्याला सातशे रुपये लावायचे, मग टेन पर्सेंट लेस म्हणजे ते.
चेक्समध्ये ही पारंपरिक हो ना?
चेक्समध्ये हा पारे हा याचा नवीन पॅटर्न, म्हणजे पॅटर्न त्यातले वेगळे, कापड तसंच पॅटर्न
हा, बरोबर.
बरं, आणि आम्हाला ह्याच्यामध्ये सगळे कलर्स मिळणे मिळतील?
वेगळे. हा, त्यात दहा दहा बारा पंधरा कलर येतील त्यातले.
हो, त्या दहा पंधरा कलर येतात.
बापरे, एवढे.
आणि ही घेतली की आठशे सत्तरमध्ये
हे पूर्ण कशिदावर केलेलं
वाव,
पूर्ण कशीचा वर्क अशात
असतं.
मस्तच, खतरनाक साडी आहे.
येते
असं वाटते सेलिब्रिटी पीस आहे हा.
<laughs>
अशामध्ये.
आणि ह्याच्यात पण कलर मिळतील?
हा कलर मिळाला, दहा दहा कलर आहे त्यातले.
हा, कलर सगळे
ह्याचा रेट जास्त जातोय का?
नाही नाही, आठशे सत्तर.
नाही. आता हे कशिदावर वर्क वगैरे आलं ना,
कापडा हे वर्क आहे ना, कशाचा वर्क आहे त्याच्यावर.
आठशे सत्तर.
आठशे सत्तर.
आठशे सत्तर.
बरं, मला एक विचारायचं होतं की आता जर समजा कुणी म्हटले की आम्हाला ही साडी ऑनलाईन पाठवून द्या तर?
हो, पाठवतो ना.
हो ना?
हो, त्यांनी जर ते पूर्ण त्यांचे डिटेल ॲड्रेस पाठवला पिनकोडसहित आणि त्यांनी जर पेमेंट यू पी I payment केलं की आम्ही त्याप्रमाणे ऑनलाईन पाठवतो.
हां. हं. हां हां, पाठवू शकता.
आणि असे बरेच अनुभव आहेत आम्हाला.
ओके. होय ना?
एक परगावून आलेले असतात लोक, एखाद दुसरी साडी आवडली, मग तिकडे गेल्यावर कोणाला दाखवली, मग आणि चार त्याच्यातल्या आवडल्या, मग आणि मैत्रिणीला आवडल्या, अशा.
हां. हं. ठीक आहे. म्हणजे तुम्ही आमचं हे एक आपलं बरं केलं की तुम्ही आम्हाला देऊ शकताय ती फॅसिलिटी.
हो, केव्हाही केव्हाही.
लावली नसते फॅमिली येत्या नऊशे पन्नासमध्ये.
वाव, मस्त आहे साडी.
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास, खूप सही साडी आहे.
हां, आणि त्याला डिझायनर ब्लाऊज येतो तो वेगळा ब्लाऊज
नऊशे पन्नास डिझाईन ब्लाऊज त्याला.
आणि हा ब्लाऊज आहे वा.
हा डिझाईन
त्याच्या वेगळा.
बॉक्स म्हटलं की काहीतरी खास. <laughs>
हम्म.
आहा,
हे सेल्फ मॅचिंग येते.
सही पीस आहे. ह्याचं काय रेट आहे?
हां, हे बाराशे पन्नासशे.
बाराशे पन्नास.
हां
अरे खूप सही साडी आहे. आणि ह्याच्यात पण कलर मिळणार?
हां, कलर प्रत्येकात मिळाला.
ओहो, असं वाटतं की नवरीसाठी आहे की काय.
<laughs> हे तेराशेची आहे.
हां, मस्त साडी. तेराशे वगैरे ना असं वाटत नाही बरं का, मला असं वाटतं जास्त रेट आहे.
<laughs> बरोबर. आणि हां, तुम्ही मोबाईलवरनं जर सांगितलं तर आम्ही ते मला त्यातले कलर डिझाईन पाठवू शकतो.
ओहो, मस्तच.
ह्याचं नाव आहे येवला पैठणी, पण ते प्युअर नव्हे, पण तशा टाईपमध्ये.
हां हां, म्हणजे ते सेमी पैठणी टाईप.
हां, सेमी पैठणी.
बरं, ही कितीची?
ही केवढ्याची आहे?
ही तेराशेची आहे.
तेराशे.
तेराशे.
हां
तेराशे.
हे शॉप मोठं आहे बरं का, मी सगळ्या व्हरायटी नाही दाखवू शकत आहे. एकदा व्हिजिट द्या. मी पत्ता ह्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते आणि तुम्ही तो पत्ता घ्या. आणि त्यांनी आता सांगितलं की तुम्हाला जर ह्यातली काही साडी आवडली असेल तर तुम्ही ऑनलाईन त्यांना सांगू शकता. पण जर व्हिजिट दिलीत ना तर तुम्हाला खूप छान साड्या बघता येतील, भरपूर व्हरायटी बघता येतील.
हां, भरपूर तुम्हाला व्हरायटी समक्ष बघताय.
आणि कोल्हापूरला हे सापडण्यासारखं आहे दुकान, महाद्वार रोडला. हे हे कशामध्ये साडी खूप भारी वाटते.
ही सातशे सत्तरची.
सातशे सत्तरला साडी आहे.
हे कॉप कॉपरमध्ये आहे आता सध्या जरा.
मस्त. संक्रांतीसाठी किंवा खास लग्नासाठी तुम्हाला ही साडी खूप भारी दिसणार आहे. आणि पीच कलर आहे पण आहे इथं.
हा नाही, ह्या सण देवीला वगैरे चढ नऊवारी इकडे आहे. नऊवारी.
हो का? हे देवीसाठी वगैरे आहेत का?
हां, देवीसाठी पण तीनशेची आहे, चारशे ऐंशीची आहे, वेगवेगळ्या क्वालिटी घेईल तसं.
ह्याचे रेट काय आहेत? हां, बरं, ही जी खाली दिसते ती?
हे हे साडेपाचशे.
हां,
मग अशी इरकल म्हटलं ना.
हो का? मग ह्या सहावारी आहेत का?
हां, सहावारीचे हे इरकल साडेपाचशेमध्ये येते.
सहावारी.
अरे वा, मस्त आहेत की. म्हणजे हे आमच्यासाठी छान आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हे त्यातलेच आहेत त्यातले साडेपाचशे.
साडेपाचशे म्हणजे नथिंग आहे बरं का.
हां,
हे दिसायला खूप भारी दिसत आहेत. आणि हे काय म्हणतात नऊवारीचं?
नऊवारी इकडे येते
हां, नऊवारी स्टार्ट कितीपासून आहे?
नव्वद मग चारशेची आहे,
अगदी.
हां
चारशे पंच्याऐंशी.
हां,
आता रेग्युलर चांगली घेतली सहाशे
हां,
सव्वा सहाशे जसं वरती गेलं ते.
पंच सहाशे पंचवीस आहे, सातशे आठशे. या या
बरं, म्हणजे स्टार्टिंग कितीपासून आहे?
स्टार्टिंग चारशेपासून.
चारशेपासून स्टार्टिंग येते.
चारशेपासून.
हे प्युअर मसराई कॉटनमध्ये येते सहाशे पंचवीसमध्ये.
अरे वा, मस्त. कितीची म्हटलं?
सहाशे पण
सहाशे पंचवीस.
सहाशे पंचवीस. मस्त आहे आणि भरपूर आहे त्याच्यामध्ये व्हरायटी. ही साडी कितीची आहे?
चारशे वीसमध्ये हे गार्डनचे आहे,
ही चारशे वीस.
एकदम भारी आहे साडी.
गार्डनमध्ये.
चारशे वीस. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जे कोणी आज नवीन व्हिडिओ पाहतायत, जे कोणी आज नवीन भेट देत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.